चला खेळूया.
खेळाचे नाव आहे शरीराच्या अवयवांची ओळख. दाखवलेल्या क्रियाकृतींतून मूल आपल्या शरीराच्या अवयवांची नावे सांगून त्यांची कार्ये ओळखायला शिकते. जन्म ते 6 महिन्यांच्या मुलांसाठी मुलाच्या कानावर, नाकावर आणि तोंडावर बोट ठेवून त्यांची नावे सांगा. 7 ते 12 महिन्यांच्या मुलांसाठी मुलाला त्याचे कान, नाक आणि तोंड कुठे आहे असे विचारा. मूल हाताने दाखवेल. 13 ते 24 महिन्यांच्या मुलांसाठी मुलाला वेगवेगळे आवाज ऐकायला द्या. नाकाने वास ओळखण्यास द्या. तसेच जिभेने वेगवेगळ्या चवींची ओळख करून द्या. 25 ते 36 महिन्यांच्या मुलांसाठी मुलाला डोळे बंद करण्यास सांगा आणि त्याला ओळखीचे 1 ते 2 आवाज ऐकू द्या. नाकाने वेगवेगळे वासांची ओळख करून द्या. तसेच वेगवेगळ्या चवीचे पदार्थ खायला द्या आणि प्रत्येकाचे नाव विचारा.
मूल व तुमच्यातील नाते आणखी घट्ट होण्यासाठी दिवसातील ठराविक वेळ मुलांसोबत घालवा. दिलेले खेळ मुलांकडून खेळून घ्या आणि तुमचे अनुभव आम्हाला नक्कीच सांगा.